सातपूरच्या शिवाजीनगर परिसरामध्ये हिट अँड रनचा थरका पुरवणारा धक्कादायक प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय गाडीच्या धडकेमध्ये महिला चेंडूसारखी उडाली संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास गंगापूर गाव येथे राहणाऱ्या एका गृहिणी गंगापूर गावातून भाजी घेण्यासाठी जात असताना पाठीमागून येणाऱ्या एका अज्ञात तिला जोरदार धडक दिल्यामुळे महिला अक्षरशः चेंडूसारखी उडाल्याचं चित्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आपण पाहू शकतो तसेच दुःखदायक बाब म्हणजे त्या महिलेचा या कारच्या धडकेमध्ये जागीचं मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे या धक्कादायक अपघाताची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी काही मिनिटातच घटनास्थळ गाठत घटनेची पाहणी केली आहे तसेच त्या महिलेला तात्काळ शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलाय दरम्यान या कारच्या धडकेमध्ये महिलेला उडवल्यानंतर कार चालक घटनास्थळावरून पसार झालाय या परिसरामध्ये हिट अँड रनचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले असून पोलिसांनी त्यावर अंकुश ठेवावं अशी परिसरातून मागणी होते दरम्यान या कारच्या धडक्यामध्ये मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी हळहळ व्यक्त करत संताप व्यक्त केला परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गंगापूर पोलिसांनी त्या अज्ञात वाहनाचा तपास करत असून लवकरच वाहन चालकाला ताब्यात घेतला जाईल असं गंगापूर पोलिसांनी सांगितलंय